राज्यातील लोकसभेच्या 4 जागांचा अपवाद वगळता सर्व जागांच्या वाटपाबाबत काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीमध्ये एकमत झालंय. त्यामुळे Kolhapur हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी करण्यासाठी सर्वजण एक दिलानं प्रयत्न करतील असा विश्वास माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी झालेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेसनं केंद्र आणि राज्यातील भाजप सरकार विरोधात निर्धार परिवर्तन यात्रा 10 जानेवारीपासून सुरू केली आहे. आमदार अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे हे या यात्रेचं नेतृत्व करतायत. सोमवारी ही निर्धार यात्रा Kolhapur आत आली होती. मुस्कान लॉनवरील जाहीर सभेपूर्वी सर्व नेत्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आमदार अजितदादा पवार यांनी राज्यातील लोकसभा निवडणुकीविषयी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली. राज्यात दोन्ही काँग्रेसकडून आघाडी धर्म पाळण्यात येणार आहे. आघाडीचे उमेदवार विजयी करण्यासाठी सर्वजण एक दिलानं प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे पक्षाध्यक्ष खासदार शरद पवार Kolhapur हातकणंगलेमध्ये जो उमेदवार देतील त्यांच्या विजयासाठी सर्वजण आपापसातील मतभेद, गटबाजी विसरून काम करतील आणि ते त्यांना करावंच लागेल असं स्पष्ट केलं.
देखील Kolhapur ची जागा असेल, हातकणंगलेच्या जागा असतील, यामध्ये पण Kolhapur ची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सिटिंग खासदार असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच ती राहू द्यावी. हातकणंगलेच्या जागेच्या बद्दल मात्र आमची त्या ठिकाणी चर्चा चालू आहे. मात्र 48च्या 48 जागांच्या बद्दल एकदा संपूर्ण चित्र स्पष्ट झाल्यानंतर त्याच्याबद्दलची घोषणा त्या ठिकाणी करावी आणि त्याच्यातून कुणाच्याही मनात समज गैरसमज होऊ नये. याबद्दल पवारसाहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल त्या पक्षाचं तंतोतंत पालन हे सर्वांच्याकडनं त्या ठिकाणी केलं जाईल.
काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीत प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित विकास आघाडीला सामावून घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यात नक्कीच यश येईल असंही अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलं. देशात भाजपचा पराभव करणं हेच महाआघाडीचं उद्दिष्ट आहे. त्यामुळं महाआघाडीचं जागा वाटप तुटेपर्यंत ताणलं जाणार नाही असंही ते म्हणाले. यावेळी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार हसन मुश्रीफ, संध्यादेवी कुपेकर, जिल्हाध्यक्ष AY Patil, RK Powar, KP Patil, महापौर सरिता मोरे उपस्थित होते.